वाढवण बंदरचा निषेध फक्त पालघर जिल्ह्यापुरताच राहिला नसून संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी बांधव आता एकवटल्यात. डहाणू, वाढवण, वसई, वर्सोवा तसेच सिंधुदुर्गवरून देखील वाढवण बंदर विरोधात निषेध व्यक्त केला जातोय. वाढवण बंदर विरोधात स्थानिक आक्रमक झालेत. वाढवण बंदर येथे पाहणी करण्यासाठी गेलेल्या जे एन पीच्या अधिकाऱ्यांना स्थानिकांनी फेटाळून लावलंय. पोलीस बंदोबस्त पाहण्यासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना यावेळी ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागले. बंदर होऊ न देण्याच्या भूमिकेवर स्थानिक ठाम आहेत. तर डहाणू येथील मच्छीमारांनी आपल्या बोटींवर काळे झेंडे दाखवून आंदोलन करत आपल्या बोटी समुद्रात उतरवल्यात. त्याचबरोबर वाढवण बंदर भूमिपूजनाच्या विरोधात वसई तहसील कार्यालयावर वसईमधील मच्छीमारांनी धडक दिली आहे. तसेच वर्सोवा येथील मच्छीमारांनी देखील वाढवण बंदर भूमिपूजनाच्या विरोधात घोषणा देत सरकारला काळे झेंडे दाखवलेत. तर सिंधुदुर्गवरून देखील मच्छीमारांनी पालघरच्या मच्छीमारांना पाठिंबा देत वाढवण बंदर भूमिपूजनाच्या विरोधात घोषणाबाजी करत विरोध दर्शवलाय.
एक जिद्द,
वाढवण बंदर रद्द.
समुद्र आमच्या कोळ्यांचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे समुद्र आमच्या कोळ्यांचा,
नाही कुणाच्या बापाचा.
आज आम्ही डहाणूखाडी येथे जमलेलो आहोत. या वाढवण बंदराच्या उद्घाटनासाठी माननीय पंतप्रधान मंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत आणि ह्या विनाशकारी अशा वाढवण बंदराचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. पण या बंदराला आमचा या स्थानिक मच्छीमारांचा अतिशय तीव्र असा विरोध आहे. हे दर्शवण्यासाठी येथील डहाणूखाडी येथील या मच्छीमार बोटी, प्रत्येक बोटीवर काळा झेंडा आणि काळा झेंडा असून एक संपूर्ण बोटीची रॅली या डहाणूखाडी येथे निघालेली आहे.
समुद्र आमच्या कोळ्यांचा,
नाही कुणाच्या बापाचा.
बंदर आमच्या कोळ्यांचं,
नाही कुणाच्या बापाचं.
रद्द करा, रद्द करा.
वाढवण बंदर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा, रद्द करा, रद्द करा.